शिवनेरी पायथ्याचे जुन्नर गाव पश्चिमेकडे झुकलेल्या सूर्याच्या तिरप्या किरणात उठून दिसत होतं. जुन्नरपासून थोड्या अंतरावर असलेल्या आमराईत शहाजीराजांचं घोडदळ उभं होतं. एका डेरेदार आम्रवृक्षाखाली शहाजीराजे छोट्या संभाजींसह उभे होते. दुपार टळत येऊन अद्याप वारा सुरू झाला नव्हता. झाडाचं पानही हलत नव्हतं. रात्रीची थंडी उतरायला अजून सुरुवात झाली नव्हती. अमराईतून दिसणाऱ्या रस्त्याकडे उभयतांचे सारे लक्ष जात होते. कोणी दृष्टीपथात येत नव्हतं. वाढत्या क्षणाबरोबर शहाजीराजे अधिक अधिक अस्वस्थ होत होते. आबासाहेब, मासाहेब आल्या, शंभूराजे म्हणाले. कुठे? मानवर करीत शहाजीराजे विचारते झाले. शंभूबाळांनी बोट केलेल्या दिशाकडे शहाजीराजांना पाहिलं. तिरप्या सूर्यकिरणात धुळीचे लोट उडवीत येणाऱ्या अश्वपथक दिसत होतं. हळूहळू टापांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येऊ लागला. आमराई नजीक येताच येणाऱ्या पथकाची गती मंदावली. घोडी थांबली. तीन घोडी मंद गतीने पुढे येऊ लागली. घोडदौडीने थकलेल्या जिजाबाईंच्या चेहऱ्यावर संभाजीला पाहून क्षीण हास्य उमटलं. जिजाबाई दासींच्या आधाराने पायउतार झाल्या. श्रमाने सारा चेहरा लालबुंद झाला होता. नेत्र आरक्त दिसत होतं. 3 मासांच्या गर्भार जिजाबाईंनी आपला घाम टिपला. पदर सावरून त्या शहाजीराजांच्या समोर आल्या. अशी ठाई ठाई थांबत आम्ही दौड करीत राहिलो तर तुमच्या वडिलांच्या हाती सापडायला फार वेळ लागायचा नाही. मतलब? शहाजीराजांना विचारलं. आपण पुढं जावं, पुढचा प्रवास झेपेल असं वाटत नाही. आणि तुम्ही? जवळच आपले व्याही विश्वासराव आहेत, त्यांच्याकडे थांबता येईल मला. आपण सुखरूप तर आम्ही सुखरूप. क्षणाच्या अवधीला सुद्धा फार मोल आहे.
हाय आसार.